चला तर मग आज स्वामी प्रकट दिन यानिमित्त स्वामींच्या मठात राईडसाठी निघूया. चिपळूण ते कशेडी माथा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. फायनली कशेडी घाट स्वामी मंदिर पोचलो. चिपळूणवरनं सकाळी सहा वाजता निघालो आणि आता वाजले नऊ वाजून वीस मिनटं. तीन तास वीस मिनटात प्रवास पूर्ण केलेला आहे. हा निसर्गरम्य परिसर पहा, कशेडी घाट. बाजूला निसर्गरम्य परिसर, हा जुना कशेडी घाट आणि हा खाली जो व्हाईट कलरचा रस्ता दिसतोय तो नवीन बोगद्यातून जाणारा रस्ता. अमेझिंग. आणि या जुन्या रस्त्यावरनं जवळजवळ दीड वर्षाने प्रवास केला, तो पण सायकलने. सुंदर. आज स्वामींचा प्रकट दिन सोहळा आहे, त्यानिमित्त आज कशेडी घाटात आलेला आहे. धन्यवाद. फायनली स्वामी मठ मध्ये प्रवेश केला आहे. कशेडी घाटातील एक स्वामी मठ. फायनली बोगद्यामधून आता प्रवास करतोय. नमस्कार. फायनली मी आता पोचलोय कशेडी बोगद्याजवळ. घाटातून खाली येऊन जुन्या रस्त्याने आता मी बोगद्यामधनं प्रवेश करणार आहे. मनात जे स्वप्न बाळगलं होतं की कधीतरी या बोगद्यातून सायकलने प्रवास करायचा, तो आज माझा पूर्ण होतोय. मुंबईवरून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी एक आनंदाची बाब अशी की दोन्ही टनेल चालू झाले आले, हे आता पाहू शकता आपण. आणि यातून आता मी प्रवास करणार आहे. धन्यवाद.
फायनली आज सकाळी चिपळूणवरनं निघालो होतो सहा वाजता. कशेडी करून खेडमधील एका स्वामी मंदिरात जाऊन आत्ता मी काळकाई मंदिर ह्या इथे शंभर किलोमीटर पूर्ण केले आहेत. आजची राईड इथेच संपत आहे. धन्यवाद. Thank you.